नमस्कार सर्व मैत्रिणींना. चला, आजची रेसिपी आहे मुगाचा शिरा करू. मूग घेतले तर पाव किलोचा अंदाज आहे हे 250 ग्राम. तास भिजू घालूया. हे पाणी घेतले, याच्यामध्ये भिजू घालूया. मुगाचा हलवा म्हणजे दोन प्रकारचा असतो. आपण डाळ भिजू घालून करू शकतो आणि डाळ भाजून सुद्धा करू शकतो. भिजवलेल्या डाळीचा मुगाचा शिरा म्हणजे टेस्ट चांगली लागते. आपण भाजून जे घेतो ना मूग डाळ, तर त्यापेक्षा असं भिजून जर आपण हलवा केला तर त्याची चव भारीच लागते भाजलेल्या डाळीपेक्षा. आता हे काजू कट करून घेऊ आपण. हे डाळ मस्त अशी भिजलेली, त्याला मिक्सर म्हणून काढून घेऊया. ते डाळ मस्त अशी भिजवली पाण्यातून, त्याला काढून घेऊ मिक्सर म्हणून. आणि काजू कट करून घेऊ आपल्या हलव्यासाठी. आज आपण साखर टाकण्याच्या ऐवजी आपण आज काय करू, गूळ टाकू. मूग हलव्याला गूळ टाकू, छान लागते गुळाने. हे काजू असे कट करून घेतले मोठे मोठे, छान लागते दाताखाली आलेले. आता हे गुळाचं पाणी करायला गरम करायला ठेवूया आपण, पाणी करून घेऊया. थोडं पाणी थोडं एकदम जास्त बारीक पण नाही काढायचं, असं मोठं मोठं ठेवायचं. हे शिरायला टाकायचं पाणी. ते गुळाचं पाणी करायला ठेवलं इकडे. कढई ठेवलेले आहे. आता त्याच्यामध्ये तूप सोडूया. तूप भरपूर लागतंय. 250 ग्राम मूग तर 250 ग्राम गूळ आणि 250 ग्रामच तूप लागतंय. आधी थोडं थोडं टाकून घेऊया आपण. थोडे काजू ह्यात टाकून घेऊ, आधीच तळून घेऊ काजू. आहे ह्याच्यातले काजू काढून घेऊया आपण. जे आपण गुळाचं पाणी केलेलं आहे ना, त्याच्यामध्ये काजू ॲड करूया. गॅस बंद करून ठेवूया, त्याला झाकून ठेवूया. आता झाकून ठेवूया.
आता ह्याच्यामध्ये सोडूया. गॅस भाजूया. गॅस असाच मंद ठेवायचा, जास्त फास्ट करायचा नाही गॅस. गॅस मात्र असा ठेवायचा, मंद गॅस ठेवायचा, जास्त फास्ट नाही करायचा, नाहीतर बुडातून करपून जाते. बघा ते तुपामुळे असं कोरडं कोरडं सुकं होईल. मस्त त्यातलं पाणी आटून गेलं. असं भिजून डाळ केल्यानं भारीच हलवा लागतो. भाजून डाळ केल्यापेक्षा हे डाळ भिजून केलेला हलवा छान लागतो चवीला. फक्त गॅस फास्ट करायचा नाही, गॅस फास्ट केला ना मग ते बरोबर असे करपून जातो आणि कडक होते मग शिरा, मऊ असा मऊपणा येत नाही शिऱ्याला. मंद गॅसवर असं भाजून घ्यायचं. मस्त असं मोकळं होईल.
आता हे सुटसुटीत व्हायलंय, आता मोकळं मोकळं रवाळ रवाळ झालंय. आता हे हलवा छानपैकी आपलं तुपात भाजलं गेलं. हे फक्त त्याला बारीक गॅस करूनच भाजायचं, बराच वेळ लागतोय ना, अर्धा तास तरी लागत असं भाजायला. पाणी थोडंसं इकडे हे जात. आता हे असं एकदम मोकळं मोकळं झालं, हे तुपामध्ये भाजून घेतलेलं छान सुटसुटीत झालंय असं. आता ह्याच्यात आपण गुळाचं पाणी सोडूया. केलेलं आहे हे, चिकट नाही काय नाही हो काय असं चिकट हाताला लागणार ना काय नाही. गॅस बंद करूया. आता हे ह्याच्यात सोडूया.
सोडूया चवीला. अंधार कसं पडलं गेले, ब्राईटनेस वाढलं. छान असं आता तूप सुटायला बाजूला, उतरून घेऊ आता. पैकी मुगाचा हलवा
हलवा.
चटका बसल.
छान आहे, भारी आहे, छान झाला, छान झालंय,
कसा झाला सांग तिकडं पुढे. माझ्या आईनं
छान झालंय. माझ्या आईने मुगाचा हलवा केलाय.
या खायला.
या खायला.
खा.
आमचा मुगाचा हलवा आवडला असेल तर आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.
खूप छान झाला आहे मग.
आणि घरी एकदा बनवून प्रयत्न करा.